नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाह पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न पहिला, फाल्कन दोन हजार जेट या विमानाची निर्मिती महाराष्ट्रात कोठे होणार आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नागपूर. प्रश्न क्रमांक दोन, अरण्य ऋषी या टोपण नावाने कोणास ओळखले जात होते? मारुती चितमपल्ली याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, रानवाटा ही कादंबरी कोणाची आहे? मारुती चितमपल्ली याचं हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, मारुती चितमपल्ली यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक पाच, इराण या देशातून भारतीय ना परत करण्यासाठी कोणती मोहीम राबवण्यात आली होती? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑपरेशन सिंधू. प्रश्न क्रमांक सहा, International Shooting Sport Federation I S S F विश्वकप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो चार पदके. एकवीस जून प्रश्न क्रमांक सात, एकवीस जून कितवा आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात येत आहे? याचं उत्तर आहे अकरावा. प्रश्न क्रमांक आठ, ऑपरेशन रायझिंग लायन हे कोणत्या देशाने राबवले होते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो इस्रायल. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नाशिक. प्रश्न क्रमांक दहा, जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मार्क कार्ने. प्रश्न क्रमांक अकरा, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो शिवेंद्र राजे भोसले. प्रश्न क्रमांक बारा, I C C world champ world test championship दोन हजार पंचवीस स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दक्षिण आफ्रिका. हे होते विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.